नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाग सतरा मध्ये घटनादुरुस्ती विधेयक याच्या संदर्भात महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या कोणकोणत्या आहेत ते आपण बघणार आहोत. त्या घटनादुरुस्तीमध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर त्याच्या संदर्भात असलेलं कलम जे आहे ते तीनशे अडुसष्ट कलम आहे. आज मी जी माहिती देईन तुम्हाला तर त्या ह्या महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या ज्या आपल्याला पेपरमध्ये विचारल्या जातात त्याच्या संदर्भात मी सांगतो, ते जरा नीट लक्ष देऊन ऐका. ही जी बेचाळीसावी घटनादुरुस्ती आहे एकोणीसशे शहात्तरची, ती जर विचारली गेली तर त्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणजेच मिनी घटना म्हणून ओळखतो. आता याचा जर भाग बघितला तर याच्यानुसार लोकसभा, विधानसभा यांचा कार्यकाळ सहा वर्षाचा करण्यात आला होता. आता सेकंड मुद्दा जर बघायचं बघितलं तर त्याच्यामध्ये अखंडता, धर्मनिरपेक्ष, समाजवाद यासारखे शब्द समाविष्ट करण्यात आले होते घटनेमध्ये. कोणत्या घटनादुरुस्तीनुसार? बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीनुसार. चव्वेचाळीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तर साली झाली होती. तर त्याच्या संदर्भात जर बघितलं, जो लोकसभा आणि विधानसभेचा कार्यकाळ सहा वर्षाचा केला गेला होता तोच पुन्हा पाच वर्षाचा करण्यात आला चव्वेचाळीसाव्या घटनादुरुस्तीनुसार. बावन्नावी घटनादुरुस्ती एकोणीसशे पंच्याऐंशीची प्रामुख्याने ती पक्षांतर बंदी कायद्यासंदर्भात आहे. एकसष्टावी घटनादुरुस्ती याचा जर भाग बघितला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली, मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले. शॉर्टकटमध्ये सांगतो, तेवढं हिंट म्हणून लक्षात ठेवा तुम्ही. त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामीण भागाशी संबंधित असलेली जी एकोणीसशे ब्याण्णव साली आली, तर त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णवची कशा संदर्भात आहे? ग्रामीण भागाशी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आहे. चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती शहरी भागाशी संबंधित आहे. शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोन सालची जी आहे ती एकवीस ए कलम, ज्याच्यामार्फत मोफत व सक्तीचे शिक्षण मिळालं. पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एक एप्रिल दोन हजार दहा रोजी प्रामुख्याने शिक्षणाचा अधिकार राष्ट्राला समर्पित केला होता. तो भाग शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोनशी संबंधित आहे. एक्क्याण्णववी घटनादुरुस्ती एक्क्याण्णववी घटनादुरुस्ती दोन हजार तीनची जर बघितली तर तुम्ही जर बघाल केंद्रीय मंत्रिमंडळ आणि राज्य मंत्रिमंडळ यांची संख्या, मंत्र्यांची संख्या ही पंधरा टक्केपर्यंत असेल असं सांगण्यात आलं. कोणत्या घटनादुरुस्तीनुसार? एक्क्याण्णववी घटनादुरुस्ती दोन हजार तीन. ब्याण्णवावी घटनादुरुस्ती ब्याण्णवावी घटनादुरुस्तीनुसार बोडो, संतिली, मैथिली आणि लडाखी ह्या चार भाषांचा समावेश आपल्या अधिकृत भाषांमध्ये करण्यात आला. त्याच्यानुसार बावीस भाषा झाल्या. आणि लास्ट वन is काय आहे, सत्त्याण्णवावी घटनादुरुस्ती दोन हजार अकरा सालची जी आहे सहकारी कायद्यासंदर्भात, सहकारी कायद्यात व्यापक बदल करण्यात आला. तो भाग कशाशी संबंधित आहे? सत्त्याण्णवाव्या घटनादुरुस्ती संदर्भात आहे.
बघा, एवढ्या सर्व घटनादुरुस्त्या आपल्याला पेपरला विचारल्या जातात. या घटनादुरुस्त्या तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचं घटनादुरुस्ती कलम काय आहे ते बघायचं आहे. तीनशे अडुसष्ट कलम आहे आणि ह्या घटनादुरुस्त्या अभ्यासना हा सर्व संच तुम्ही लक्षात ठेवा. समजलं गाईस? बघा, असे अनेक भाग मी तुमच्यासमोर आणतोय वेगवेगळ्या प्रकारे, तर ते भाग नक्कीच आवडत असेल तर चॅनलला लाईक करायचं विसरू नका, शेअर करायचं विसरू नका आणि नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.